सनातन धर्मात आठवड्यातील सातही दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेच्या उपासनेचे दिवस मानले जातात. ज्योतिषशास्त्रात मंगळवार हा हनुमान आणि मंगळाचा दिवस मानला जातो. मंगळ हा उग्र ग्रह मानला जात असल्याने या दिवशी मंगळ शांत करण्यासाठी हनुमानाची पूजा केली जाते. काही लोक हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी उपवास करतात, तसेच मंदिरात जाऊन दिवाही लावतात. काही ठिकाणी बजरंगबलीसाठी संकटमोचन देखील म्हटले जाते. ज्या व्यक्तींवर त्यांची कृपा राहते त्याला कधीही कोणत्याही प्रकारच्या संकटाचा सामना करावा लागत नाही असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी काही गोष्टी करणं टाळावं. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टींची खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं. त्यामुळे अनेक गोष्टींविषयी विशेष नियम आणि मान्यता आहेत, ज्यांचे पालन केल्याने आपल्याला नकारात्मक परिणामांपासून स्वतःला दूर ठेवता येऊ शकतं. मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित दिवस आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळ हा तामसिक ग्रह मानला जातो. तो उग्र, शक्तिशाली आणि कठोर फल देणारा ग्रह आहे. मंगळाचे प्रभाव कधी चांगले असू शकतात तर कधी नकारात्मक असतात. विशेषतः ज्यांची मंगळाची दशा कमजोर असते किंवा ज्यांना मंगळदोष असतो त्यांच्यासाठी मंगळवारच्या दिवसाचं विशेष महत्त्व असतं. या दिवशी काही विशेष वस्तू विकत घेणं अशुभ मानलं जातं, ज्याचा परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. जसं की लोखंड किंवा लोखंडाच्या वस्तू. मंगळवारी लोखंडाच्या वस्तू विकत घेणं अशुभ मानलं जातं. लोखंड मंगळ ग्रहाचं प्रतिनिधित्व करतं आणि त्या दिवशी लोखंड खरेदी केल्यास मंगळ ग्रहाच्या अशुभ प्रभावांचा सामना करावा लागू शकतो. लोखंड खरेदीने घरातील सदस्यांना आरोग्य समस्या किंवा आर्थिक अडचणी येण्याची देखील शक्यता असते. त्यानंतर तूप, तेल आणि खाण्याचे तेल. मंगळवारच्या दिवशी तूप, तेल किंवा खाण्याचं तेल विकत घेणंही टाळलं पाहिजे. अशी मान्यता आहे की या वस्तू मंगळ ग्रहाच्या उग्रतेला वाढवत असतात. मंगळाच्या नकारात्मक प्रभावामुळे व्यक्तीच्या कुटुंबात वादविवाद आणि आरोग्याशी संबंधित अडचणी निर्माण होऊ शकतात. तूप आणि तेलाचे पदार्थ विशेषतः आगीचे तत्व असलेल्या गोष्टींशी संबंधित असतात, ज्यामुळे उग्रता वाढू शकते. काचेच्या वस्तू. मंगळवारी काच किंवा काचेच्या वस्तूंची खरेदी करू नये असेही सांगितले जाते. तसेच कोणालाही काचेच्या वस्तू भेट देऊ नये, कारण यामुळे तुमचे पैसे डुबू शकतात अशी मान्यता आहे. हिऱ्याचे दागिने. हिरा हा शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो आणि मंगळ ग्रह हा शुक्र ग्रहाच्या विरोधात असतो. म्हणून मंगळवारी हिऱ्याचे दागिने किंवा हिऱ्यासारख्या महागड्या वस्तू विकत घेणं टाळावं. हिऱ्याची खरेदी केल्याने मंगळ आणि शुक्र ग्रहांमध्ये तणाव निर्माण होतो, ज्याचा परिणाम आरोग्य, संबंध आणि धनप्राप्तीवर होऊ शकतो. काळे आणि लाल रंगाचे कपडे किंवा वस्त्र. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस असल्यामुळे लाल आणि काळ्या रंगाचे कपडे विकत घेणं टाळावं, कारण लाल रंग हा मंगळ ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतो. काळा किंवा लाल रंग खरेदी केल्याने उग्रता, राग आणि मनशांतीचा अभाव निर्माण होऊ शकतो. याशिवाय आपल्या वैयक्तिक आयुष्यात तणाव आणि वाद होण्याची शक्यता असते.
मंगळवारी नवीन कपडे खरेदी करणं हेही अशुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रहाचा प्रभाव आपल्या वैयक्तिक आयुष्यावर आणि संबंधांवर मोठ्या प्रमाणात असतो. मंगळवारी कपडे खरेदी केल्याने घरगुती वातावरणात तणाव आणि कलह निर्माण होऊ शकतो. मांस किंवा मांसाहारी पदार्थ. मंगळवारी मांसाहार करणं किंवा मांसाहारी पदार्थ खरेदी करणं अशुभ मानलं जातं. मंगळ हा उग्र ग्रह आहे आणि मांसाहारामुळे त्याची नकारात्मक ऊर्जा आणखीन वाढत असते. मंगळवार हा भगवान हनुमानाचा दिवस मानला जातो, ज्यांनी आयुष्यभर ब्रह्मचर्य पाळलं होतं. त्यामुळे या दिवशी मांसाहार करणं आणि मद्यपान ग्रहण करणं टाळावं. माती किंवा जमिनीशी संबंधित वस्तू किंवा नवीन घर. जमीन किंवा मातीशी संबंधित व्यवहार आणि वस्तू मंगळवारी खरेदी करणं टाळावं. जमिनीचा सौदा किंवा घर बांधणीसाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करणं अशुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा भूमिस्थायी ग्रह आहे आणि मंगळवारी जमीन खरेदीमुळे मंगळ दोष निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे भविष्यात प्रॉपर्टी संबंधित वाद निर्माण होण्याची शक्यता असते. तसेच नवीन घर घेण्यासाठी मंगळवार हा शुभ दिवस मानला जात नाही, कारण मंगळवारी भूमिपुत्र मंगळदेवाची पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी खोदकाम करू नये. नवीन घर घेणे किंवा मंगळवारी भूमिपूजन करणे यासारखी कामे टाळावीत. यामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते. मेकअपच्या वस्तू खरेदी करणं टाळावं. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी सौंदर्य प्रसाधने खरेदी करू नये. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवनात तेढ निर्माण होते आणि घरगुती कलह वाढू लागतो, ज्यामुळे कुटुंब तुटायला वेळ लागत नाही. त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ. मंगळवारी बाहेरून मिठाई, बर्फी, रबडी असे दुग्धजन्य पदार्थ खरेदी करू नका. दूध किंवा पांढरा रंग चंद्राशी संबंधित आहे. चंद्र आणि मंगळ एकमेकांच्या विरुद्ध आहेत. अशा स्थितीत मंगळवारी चंद्राशी संबंधित वस्तू खरेदी करणे किंवा दान केल्याने मंगळाचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडू शकतो. त्याचबरोबर या दिवशी केस आणि नख कापणे टाळावे. मंगळवारी डोक्यावरचे केस आणि नख चुकूनही कापू नये असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. तसेच दाढीही करू नये. असे करणे अशुभ मानले जाते. असं म्हणतात की जी लोक हे नियम पाळत नाहीत त्यांना त्यांच्या आयुष्यात बुद्धिमत्ता आणि पैशाची हानी सहन करावी लागते. त्याचबरोबर कोणालाही कर्ज देऊ नये किंवा कोणाकडून कर्जही घेणं टाळावं. या दिवशी कर्जाचे व्यवहार टाळावेच असं धार्मिक अभ्यासक सांगतात. असे केल्याने धनाची हानी होते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते, ज्यामुळे कुटुंब हळूहळू गरीब होऊ लागतं. या दिवशी हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी, त्याची स्तुती करण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करावे. तसेच हनुमान मंदिरात जाऊन त्यांना नारळ आणि प्रसाद अर्पण करावा आणि मंगळ ग्रहाच्या नकारात्मक प्रभावांना कमी करण्यासाठी लाल रंगाचं फूल हनुमंताला अर्पण करावं आणि मंगळ ग्रहाच्या मंत्राचा जप करावा. त्यामुळे आपण या गोष्टीचं भान ठेवून मंगळवारच्या दिवशी योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे.
तुमच्या कुंडलीत जर मंगळ ग्रहाचा प्रभाव असेल तर तुम्ही या गोष्टींचं पालन करणं गरजेचंच आहे. आणि तुम्हाला याबाबत आणखीन काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.